Dr. Babasaheb आंबेडकरांना असं वाटत होतं की भारताची खरी समस्या ही अतिरिक्त पर्जन्यमान नाही, शिवाय कमी पर्जन्यमान ही देखील भारताची समस्या नाही. भारताची खरी समस्या आहे ती म्हणजे पडलेल्या पाण्याचं व्यवस्थापन. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असंही वाटायचं की जोपर्यंत आपण पडलेल्या पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थितरित्या करू शकणार नाही, तोपर्यंत आपल्याला पाणी ही एक समस्या वाटेल. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असंही म्हणायचे, खरं तर पाणी हे निसर्गाने दिलेलं एक वरदान आहे, परंतु त्याचं जर व्यवस्थापन आपण व्यवस्थितरित्या करू शकलो नाही तर आपल्याला हे मोठं संकट वाटू शकतं. आणि म्हणूनच बिहारच्या दामोदर नदीला नेहमीच संकटाची नदी देखील म्हटलं जायचं, कारण तिथे नेहमीच दरवर्षी महापूर यायचे आणि हजारो घरं, लाखो लोक हे त्या पुरामध्ये वाहून जायचे किंवा त्या लोकांना स्थलांतर करावं लागायचं. पावसाळा आला की लोक त्या नदीच्या किनाऱ्यावरून स्थलांतर करून दुसरीकडे राहायला जायचे. हे दरवर्षीच घडत होतं. 1859पासून ते 1943पर्यंत सरकारी दरबारामध्ये असलेल्या ज्या नोंदी आहेत त्या 12 अशा नोंदी आहेत ज्यामध्ये महापुरामुळे अनेक घर वाहून गेलेले किंवा गावेच्या गावे वाहून गेलेल्या नोंदी आपल्याला सापडतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याचं व्यवस्थापन करणं गरजेचं वाटत होतं. ब्रिटिश काउन्सिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बांधकाम मंत्री, कामगार मंत्री किंवा जलसंपदा मंत्री असताना देखील त्यांनी याचं व्यवस्थापन करण्याचं निश्चित केलं होतं. ब्रिटिशांना देखील हे असं वाटत होतं की या समस्येवरती आपल्याला कायमचा काहीतरी तोडगा काढला पाहिजे आणि म्हणूनच ब्रिटिशांनी त्या नदीवरती एक प्रकल्प उभा करायचं ठरवलं. ब्रिटिशांना असं वाटत होतं की ब्रिटनमधूनच काही इंजिनियर बोलवावेत आणि हा प्रकल्प पूर्ण करावा. इजिप्तच्या नदीवरती तत्कालीन परिस्थितीमध्ये एका प्रकल्पाचं काम सुरू होतं आणि काही ब्रिटिश इंजिनियर त्या नदीच्या प्रकल्पावरती काम करत होते. ब्रिटिशांना असं वाटत होतं की त्या नदीवरचाच एखादा इंजिनियर इकडे बोलवावा आणि दामोदर खोरे प्रकल्पाचं काम पूर्ण करून घ्यावं. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं वाटत होतं की इंग्लंडमध्ये भारतासारख्या विस्तीर्ण अशा स्वरूपामधल्या नद्या नाही, त्याच्यामुळं इंग्लंडच्या इंजिनियरला हे काम जमणार नाही आणि म्हणूनच त्यांनी भारतीय इंजिनियरचा हट्ट ब्रिटिश दरबारी धरला. तत्कालीन परिस्थितीमध्ये पंजाबमध्ये एका अभियंत्याचं नाव प्रसिद्धीस होतं. हा अभियंता पंजाब सरकारमध्ये मुख्य अभियंता म्हणून देखील काम करत होता, ज्याचं नाव होतं AS Khosla. Doctor Babasaheb आंबेडकरांनी हे काम त्यांच्याकडे देण्याचं निश्चित केलं, परंतु ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा निरोप यांच्याकडे गेला त्यावेळेस या इंजिनियरने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत काम करण्यास नकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुन्हा त्या इंजिनियरला बोलवून घेतलं आणि त्याला असं सांगितलं की हवं तर मी कुठूनही देश जगभरामधून इंजिनियर बोलवू शकतो आणि त्याच्याकडून काम पूर्ण करून घेतो, पण मला एका भारतीय इंजिनियरची गरज आहे जो भविष्यामध्ये माझ्यासोबत काम करू शकेल. हे ऐकून एन खोसला यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदेश मान्य केला आणि त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत काम करायला सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दामोदर नदी खोऱ्या प्रकल्पाचा पूर्ण आराखडा तयार केलेला होता. तो आराखडा त्यांनी एन खोसला यांच्या हाती सोपवला आणि हे काम काही दिवसातच पूर्ण झालं. ज्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरू हे काम बघायला गेले त्यावेळेस पंडित जवाहरलाल नेहरूंनी एक स्टेटमेंट असं केलेलं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभं केलेला हा दामोदर खोरे प्रकल्प म्हणजे खऱ्या अर्थानं भारताचं पर्यटन स्थळच नाही तर हे तीर्थक्षेत्र आहे आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या प्रकल्पाला नेहरूंनी तीर्थक्षेत्र असं म्हटलेलं आहे. 1943पासून आजपर्यंत तिथे एकही मोठा महापूर आलेला नाही. 1943ला आलेल्या महापुरामध्ये 70 गावे आणि जवळपास 11,000 घरे वाहून गेल्याच्या नोंदी आहेत. त्याच्यानंतर या नदीवरती कधीही मोठा महापूर आलेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे पाण्याचं नियोजन केलेलं होतं ते पाण्याचं नियोजन आजही आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं होतं की भारतामध्ये सगळ्यात मोठा प्रकल्प म्हणजे नदीजोड प्रकल्प आपल्याला राबवावा लागणार आहे आणि ज्या क्षेत्रामध्ये अतिरिक्त पर्जन्यमान आहे तिथून थेट जिथं कमी पर्जन्यमान आहे तिथपर्यंत पाणी आपल्याला आणावं लागणार आहे. आणि भविष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं की भविष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सरकारने हा नदीजोड प्रकल्पावरती काम केलं पाहिजे, तरच भारतातली पाण्याची समस्या मिटू शकते. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या प्रकल्पाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजही या प्रकल्पामधून वेगवेगळे बहुउद्देशीय प्रकल्प राबविले जातात आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभं केलेला हा प्रकल्प म्हणजे भारताचं खरं वैभव आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.